नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आज आहे दिवाळी, तर दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केला आहे मी आणि पूजेची मांडणी वगैरे तयारी सगळी करून ठेवलेली आहे. तुम्हाला दाखवणारच आहे, पण म्हटलं चला आता सगळ्यात आधी रेडी वगैरे होऊन जाऊ, मग पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा आणि आपली यूट्यूब फॅमिली अशीच मोठी मोठी होत जावो हीच देवाजवळ आणि लक्ष्मी माताजवळ प्रार्थना आहे. आणि तुमच्या घरात सगळ्यांना सुख समृद्धी ऐश्वर्य लाभू दे हीच मी लक्ष्मी माताजवळ प्रार्थना करणार आहे. तर चला बघून घेऊया आजचा व्लॉग कसा होणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इंटरेस्टिंग असणार आहे, पुढे पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर चला आता रेडी वगैरे होऊन जाते, बाकीची तयारी करून झाली आहे. संध्याकाळचं पाणी वगैरे येतं तेच भरून घेत आहे पलक ते. पूजेची मांडणी बाकीची करून ठेवलेली आहे, थोडंफार दाखवते मी तुम्हाला. आणि आता रेडी वगैरे होण्यासाठी जात आहे. तर हे बघा अशा पद्धतीने रेडी झालेली आहे.
काय?
तर अशा पद्धतीने रेडी झालेली आहे, सगळं आवरून झालं, त्याच्यानंतर रेडी झाले. आणि ब्लॉग यायला तुम्हाला लेट होत आहे कारण एडिटिंगला टाईमच नाही भेटला. मग जरा बाहेर गेलो होतो, मग तिथून आलो, मग थोडंसं तब्येत वगैरे खराब झाली, मग त्याच्यामुळे मग राहून गेला. पण आता तुमच्यासोबत मी शेअर करत आहे की मी दिवाळीच्या दिवशी कसे छानपैकी रेडी झालो होतो आणि दिवाळी मी कशी साजरी केली. तर नक्की नक्की हा ब्लॉग पूर्ण बघा, खूप छान आहे आणि तुम्हालाही आवडेल. अशा पद्धतीने रेडी झालेली आहे मी. त्याच्यानंतर पूजेची मांडणी तर झालेलीच होती, सगळं करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर आता जे काही बाकी होतं वाता वगैरे लावणं, दिवा वगैरे मोठा एक दिवा लावणं, तर अशा पद्धतीने छान मांडणी केली आहे. मांडणी आपण किती मोठी आणि किती छोटी करतो त्याच्यावर नसतं, आपल्या मनामध्ये काय भाव आहे हे महत्त्वाचं आहे. तर थोडंफार डेकोरेशनची आवड आहे मला, तर त्याच पद्धतीने थोडंसं डेकोरेशन वगैरे करून घेतलं, तर म्हणून इतकी छान मस्त अशी पूजा मांडणी झाली. त्याच्यानंतर शुभ आणि लाभ काढायचं होतं कुंकवाने, तेही काढून घेतलेलं आहे. आणि इकडे शुभ आणि इकडे लाभ काढून घेतलेला आहे आणि रांगोळी काढलेली आहे. म्हणून हा सगळा इतका आटापिटा चालला आहे की रांगोळी पुसायला नको, त्याच्यामुळे मग साडीवर पकडून पकडून पकडून, पण त्याच्यामुळे थोडीशी तर रांगोळी पुसलीच गेलेली आहे. इथे त्या साईडला बघू शकताय तुम्ही, इथे वरचं जे काढून घेतलं होतं मी तिथे थोडीशी पुसली गेली रांगोळी. त्याच्यामुळे मग साडी घातली की असं राहतं की रांग.
हो हो यश.
इकडे जास्त लाईट होऊन गेली.
अरे बापरे, मम्मीचे सबस्क्रायबर वाढले का?
सगळं आणून घेतलं होतं. त्याच्यानंतर तेही करून झालेलं आहे. शुभ लाभ झालं. मग म्हटलं चला कुंकवाचे पावलं काढून घेऊया. कुंकवाचे पावलं वगैरे मी बनवत असते, तर अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तुळशी बाहेर ठेवलेली आहे एक छोटीशी, ह्या साईडला नाही ठेवत कधी कधी ती, म्हणजे इथे ऊन वगैरे नाही लागत त्याच्यामुळे, पण आज ठेवून घेतलेली होती. म्हटलं चला तुळशी वगैरे ठेवून घेऊया. त्याच्यानंतर मग त्याची पूजा आणि तुळशीपासून जे पावलं बनवायचे असतात ते बनवून घेत आहे मी इथे. आणि अशा पद्धतीने बघू शकताय मांडणी मी करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला माझी पूजेची मांडणी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा जरूर जरूर. तर इथे पावलं वगैरे काढली गेली. मग चला हळदी कुंकवाने पूजा वगैरे करून घेत आहे मी इथे. पूजा वगैरे करून घ्यायची आहे. इथून आधी सुरुवात केलेली आहे. पूजेचं सगळं मांडणी सगळं आणून ठेवलेलं आहे, पण आधी सगळ्यात पावलं वगैरे काढायची, तुळशी मातेची पूजा वगैरे करायची, त्याच्यानंतर दिवे वगैरे लावून घेणार आहे. आणि पावलं वगैरे काढून घेतले, त्याच्यावर सुद्धा हळदी कुंकू व्हायचा आणि पूजा वगैरे करून घेत आहे मी इथे. पूजा वगैरे झाली, एकदाचं हे झालं की मग पूजेला बसायचं, म्हणजे सगळं होऊन जातं. मग हे झालं की नंतर मी इथे दिवे वगैरे लावून तर दिवे वगैरे सुद्धा मी इथे काढून ठेवलेले होते ताटामध्ये, पण वाता वगैरे बनवून त्याच्यात ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर तेल वगैरे टाकून ठेवलेलं होतं, फक्त त्यांना लावायच्या होत्या, त्या लावून घेतल्या. आणि मग आता सगळीकडे दिवे वगैरे ठेवून घेत आहे मी. मी पूजा आणि पूजेची मांडणी आणि पूजा कोणत्या पद्धतीने करते हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दिवाळीच्या दिवशी अशा पद्धतीने तयारी असते. स्वयंपाकाचं वगैरे काही दाखवणार नाही, सगळा स्वयंपाक संध्याकाळी आधीच तयार करून घेतला होता नैवेद्याचा वगैरे. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला फक्त पूजेचं वगैरे शेअर करूया तुमच्यासोबत, कारण अशा पद्धतीने लेट होणार होतं. दिवाळीमध्ये इतकीच खूप सारी कामं असतात आणि खूप सारी गडबड असते, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंग करायला टाईमच नाही भेटला. आणि टाईम म्हणजे व्हिडिओ एडिटिंगला पण भरपूर असा टाईम द्यावा लागतो. मग त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर वगैरे करावं लागते, म्हणून सगळं राहून जातं, कारण इतकी गडबड असते दिवाळीचे काही दिवस आपल्याला 7-8 दिवस तर अगदी म्हणजे घरामध्ये सगळं कामं करण्यामागेच सगळं बिझी असतं, त्याच्यामुळे राहून गेलेलं. तर म्हटलं आज तरी शेअर करूया की मी दिवाळीची पूजा वगैरे कोणत्या पद्धतीने करत असते. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ही पूजा बघितली आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तरीसुद्धा एक लाईक आणि कमेंट जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर हे बघा इथे यश आणि त्याचे पप्पा हे सगळे रेडी झालेले आहेत, बसलेले आहेत आणि मी इथे सगळं तयारी वगैरे करून घेत आहे. आता पूजेला बसू, त्याच्या आधी माझी अशा पद्धतीने तयारी चालत असते. आम्ही तर दरवर्षीच पूजे बसत असतो, पण सतीशन ते म्हटले की ह्यावेळेस पलक नाही तर यशला पूजेला बसवूया. तर यशला इथे पूजेला बसवलं होतं, तर पूजेची सुरुवात यशच्या हाताने झालेली आहे. त्याच्याकडून संकल्प वगैरे सोडवून घेतलेला आहे मी पूजेचा. सगळ्यात आधी कोणतीही पूजा करणं म्हणजे आपल्याला संकल्प वगैरे सोडून घ्यायचा असतो. हे छान झालं आहे की म्हणजे नाही तर मग नेहमी आम्ही दोघे पूजेला बसतो आणि मी म्हणत जाते आणि पूजा करत जाते. जशा एक कोणी बसलं आहे ना, आपण त्याला सगळं सांगायचं, हे खूप छान आणि मस्त वाटतं मलाही तसं सांगायला पूजेचे सगळं. ज्या पद्धतीने आपण नॉर्मल वगैरे पूजा वगैरे करत असतो त्याच पद्धतीने केलेली आहे. काय काय म्हणायचं, काय काय नाही म्हणायचं, हे सगळं सेवा मी त्याच्या हातून करून घेतला, संकल्प सोडवला, आचमन वगैरे करून घेतलेला आहे. मग लक्ष्मी मातेचा मंत्र वगैरे म्हणून घेतला. खूप वेळ चालली ती पूजा, इतकं खूप सारं काही मी तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे. आणि त्याच्यानंतर सगळं त्याच्या हातून पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे ठेवून घेतला. आणि हे बघा, हे पूजा करून घेतली. अजून आरती बाकी आहे. तर मी आरतीचं म्हणजे आधी दुसरे दिवे वगैरे लावून घेतले होते सगळे, म्हणजे अग्नीच्या साक्षीनेच आपण पूजेची सुरुवात करत असतो. एक छोटी समई, दोन दिवे लावून घेतलेलेच होते, पण मग आरतीचा ताट दिवा मी नंतर लावणार आहे म्हणून मग राहू दिलेला होता. तर आता तो तयार करून घेतलेला आहे आणि मग पूजेला आता आरती करायला सुरुवात करणार आहोत. तर अशा पद्धतीने पूजा करून घेतली. मुलांनाही सगळं माहीत पडावं, पूजा वगैरे कशी करायची असते हे सगळं आपणच शिकवलं तरच मुलं शिकणार आहेत. आणि आता मोठीही थोडीफार झालेली आहेत, तर छोटी अशी किंवा मोठी सातवी आठवीपासूनची आपण मुलांना पूजेला बसायला हवं. त्यांना काय काय लागतं काय नाही लागत पूजेमध्ये हे सामानाचं, म्हणजे जरी ते नाही काही आणून काढू शकले, आपण काढून ठेवलेले असले की त्यांना आणायला लावावं. पूजेला बसले म्हणजे त्यांना सगळं माहिती पडतं की काय काय असतं पूजेत, कसं लागतं आणि पूजा कशी करायची असते. त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलेलं होतं. तर अशा पद्धतीने आज छान असे लक्ष्मीपूजा झालेली आहे छानपैकी. आणि नंतर ज्या सेवा मला करायच्या आहेत त्या बाकी नंतर करणार आहे मी, म्हणजे मंत्र वगैरे माळ वगैरे जप करणं, विष्णू भगवानांचं मंत्र आहे, त्याच्या विष्णू सहस्रनाम आहे, श्री सुक्तम आहे, त्याच्यानंतर लक्ष्मी मातेचा मंत्र, कुबेर भगवानांचा मंत्र, असं सगळं आहे ते मी करणार आहे नंतर. पण अशा पद्धतीने सगळं होऊन गेलेलं आहे. छान पूजा वगैरे झाली आणि खूप छान मस्त असं वातावरण झालेलं होतं. सगळीकडे फटाक्यांचा गजबजाट आणि खूप असा आवाज येत होता. तर अशा पद्धतीने बाहेरचा एंट्रन्स तयार झाला होता आणि खूप सुंदर असं दिसत होतं, बघू शकताय तुम्ही. आणि माळा विकत भेटतातच, पण स्वतःच्या हाताने जेव्हा बनवून आपण लावत असतो ना, आर्टिफिशियलही आहे आणि ओरिजिनल फुलांचीही लावून घेतलेली आहे मी स्वतःच्या हाताने बनवून ते सगळं छान असं डेकोरेशन करून घेतलेलं होतं. आणि हे घरातलं आहे, तर ह्या माळा स्वतः मी बनवून घेतलेल्या आहेत, त्या लावून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मांडणी इथे करून घेतलेली होती.
अशी छान सागर संगीत पूजा वगैरे करून झालेली आहे. त्याच्यानंतर मंत्र वगैरे से करून घेत आहे मी, श्री सुक्तम वगैरे वाचून घेत आहे.
अरे.
सगळं बघितलंच तुम्ही, अशा पद्धतीने पूजा वगैरे झाली, सगळं झालं. त्याच्यानंतर शंख वाजवून घेतलेला आहे. मग खाली आलेला आहोत. छानपैकी थोडेफार फटाके वगैरे फोडण्यासाठी. मला फटाके काय आवाजाचे फटाके नाही आवडत, पण छान स्पार्कल आणि फ्लॉवर पॉट वगैरे लावायला खूप आवडतं, तर तेच लावून घेतलेलं आहे. आणि खाली आलो, मग किती वेळ खालीच गेलेला आहे त्याच्यामुळे. आणि आजची पूजा ही तुम्हाला कशी वाटली? लक्ष्मीपूजन मी या पद्धतीने करत असते. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच चॅनेलला प्लीज एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझे हे फोटो काही क्लिक केले होते थोडेफार तुमच्यासाठी मी शेअर करत आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की नक्की प्लीज माझा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. आता तुमच्याशी बोलत आहे तर आता इकडे खूप पाऊस चालू आहे, 2 दिवस झालं आणि पाऊसही भरून आलेला आहे. पण म्हटलं चला व्हिडिओ एडिट करूया, रोज डेलीच राहून जातं. आणि छान अजून 1-2 व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे, अगदी शॉर्टकटमध्ये पाठवणार आहे, ते सुद्धा बघण्यासाठी रेडी राहा.